आयपीएल फायनलवरील बेटिंगवर धाड, 6 बुकी अटकेत, लॅपटॉप, मोबाईलसह 3.89 लाखाचा ऐवज जप्त, आरोपी वाढणार. अहमदाबाद येथे मंगळवारी रात्री झालेल्या आयपीएलच्या फायनल मॅचवर अमरावतीत ऑनलाईन सट्टा खेळणाऱ्या व खेळविणाऱ्या 6 स्टुडिओंना रंगेहात अटक करण्यात आली. 3 जूनला उशिरा रात्री राजापेठ व गाडगेनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत या दोन कारवाया करण्यात आल्या. दोन्ही कारवायांमधून एकूण 3,89,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यात 23 mobile, 3 laptop, voice recorder, LED TV व रोख 48,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव यांच्या नेतृत्वात गुन्हे शाखा युनिट 1ने ही कारवाई केली.
मागील महिन्यात 20 तारखेला मी या शहराचा पोलीस आयुक्त म्हणून पदभार घेतल्यानंतर ॲक्च्युली ते मे महिन्यामध्ये तसंही NDPSची जी ड्राईव्ह होता तो सुरूच होता. त्या ड्राईव्हमध्ये शहरामध्ये चांगल्या क्वालिटी केसेस झालेल्या आहेत, त्याची माहिती वारंवार म्हणजे वेळोवेळी आपल्याला देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर एक गुटख्याच्या संदर्भात पण एक 2-3 चांगल्या क्वालिटी केसेस झालेल्या आहेत, त्याची देखील माहिती आपल्याला दिलेली आहे. परत आज प्रेस नोटमध्ये पण आपल्याला ती माहिती देण्यात येणार आहे. आणि काल IPLची जी फायनल मॅच होती तर त्या मॅचच्या दरम्यान जे काही बेटिंगची माहिती मिळाली होती की त्याच्यामध्ये बेटिंग चालू आहे, तर ती माहिती मिळाल्यानंतर क्राईम ब्रँचच्या टीमने 2 ठिकाणी चांगली क्वालिटी रेट दिलेली आहे. त्याच्यामध्ये गुन्हे दाखल आहेत आणि त्याच्यामध्ये जवळपास एका केसमध्ये 5 आणि एका केसमध्ये 6 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. बराचसा मुद्देमाल देखील त्याच्यामध्ये काही लॅपटॉप आणि मोबाईल देखील जप्त करण्यात आलेले आहे. तर हे मागील 2 आठवड्यात चांगले डिटेक्शन पण काही झालेले आहेत, ते आपल्याला प्रेस नोटमध्ये आम्ही सविस्तर देत आहोत. आणि